त्यांच्या कार्यक्रमात आधी काळाराम मंदिरात दर्शनाचा उल्लेख नव्हता, एक लक्षात घ्या. त्यांचा रोड शो होता, इतर काही त्यांची योजना होती, पण काळाराम मंदिरात जाऊन पूजा अर्चा आरती हा अचानक कार्यक्रम ठरवण्यात आला. याचं कारण असं की 22 तारखेला शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या काळाराम मंदिरात जायचं निश्चित करतं. तिथे तिकडली एक त्या कार्यक्रमाची घोषणा करते आणि त्याबरोबर महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाला काळाराम मंदिराची आणि रामाची आठवण होते. आणि मग प्रधानमंत्र्यांना तो कार्यक्रम घ्यायला लावून काळाराम मंदिरात नेऊन आम्ही कशी कुरघोडी केली शिवसेनेवर. अरे राम हे काय कुरघोडी करण्याचं साधन आहे का? हा, आम्ही नाशिकच्या काळाराम मंदिरात गेलो म्हणून प्रधानमंत्री येणार असतील तर आम्ही काल सांगितलंय की मणिपूरच्या राम मंदिरामध्ये शिवसेना जाईल. अद्याप इतका मोठा हिंसाचार मणिपुरात उसळलेला आहे, हजारो लोकांची तिथे हत्या झालेली आहे, मणिपूर अजूनही अस्थिर आणि अस्वस्थ आहे, पण प्रधानमंत्री गेले नाहीत तिथे. मग ठीक आहे, जर शिवसेना एखाद्या ठिकाणी जाणार असेल किंवा उद्धव ठाकरे एखाद्या ठिकाणी जाणार असतील म्हणून भारतीय जनता पक्ष प्रधानमंत्र्यांना तिकडे पाठवणार असेल तरी आनंदाची गोष्ट आहे. मग आमचं असं ठरत आहे की 22 तारखेनंतर आम्ही अयोध्येत जाणार आहोत आणि मणिपूरमध्ये एक रामाचं मंदिर आहे, उद्धव ठाकरे आणि आम्ही तिथे जायचा विचारात आहोत. त्या निमित्तानं का होईना narendra modi मणिपुरात येतील आणि तिकडल्या समस्या पाहतील.